भावा, नवीन पिक्चर आलाय शांतारा, आपलं कांतारा.
ए पोरानू, जरा रिक्षाला धक्का मारा की स्टार्टर खराब झालाय.
बर, त्या ढक्कल जातोच तू, तुझ्या बाज नोकर आहे आम्ही.
अरे चला की मारा वाईस, कवा तर नेतो की फुकट रिक्षातनं फिरायला.
अरे फुकणीचे एकदा सांगितलेलं कळत नाही नाही नाल्या तापटीन बघ.
बर बर जातो.
चल तिकडे, नाही डिशिम डिशिम करीन बघ.
कुण्या गावाचं आलं पाखरू, कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलंय फुलात हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना,
हो हो, कसली भारी आहे.
आज है लुटाना.
त्या तोंड जाळलंच की सकाळीच्या. पोटाला चटका बसला. हा.
दादा, फुलेवाडी फाट्यावर सोडणार का?
हा सोडतो, बसा.
हो दादा, दादा, पहिला गेर टाका, पहिला गेर, आम्ही ढकलतो. चला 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 चला.
ए सुटकायच्यानं झाला स्टार्टर चांगला, आता जावा येत नाही.
झालाही चांगला. बरं, ढकलली असते आम्ही. हाय हाय हाय.
हाय हाय. अरे उडान टप्पून जावा म्हणल्यावर काही येत नाही.
बर बर, जातो जातो.
हल आता आले ढकलायला. हल
हा हा.
तुमच्या आईला तुमच्या रिक्षावरून जाताय.
आईच्या गावात आले रिक्षावाले. भिऊ नका मॅडम. अहो ते रिक्षावाले दादा म्हणले त्या मॅडम ना माझ्या रिक्षातून सोडणे, मी सोडू का तुम्हाला?
हा, चालेल ना.
बरं बरं, सोडतो. जमलंय. बरं, जाऊ दे का मॅडम?
जाऊ दे जाऊ दे.
आईच्या गावात आलं गो, कुठं आलं आईच्या गावात? नको दादा, जातो. हाय.
मॅडम द्या ना बॅग, मी घेतो.
अहो नको, मला कुलीची गरज नाहीये.
कुली? हायला हिला गुली घालू काय? अहो द्या, मी घेतो बॅग, मदत करतो तुम्हाला.
अहो नको, राहू दे.
अहो घे.
ती माझ्याकडे दे, ती माझ्याकडे दे.
आणि मी काय घेऊ? तू मोकळा आहे खुळ्या. <laughs> चला चला.
अहो किती चांगली मुलं आहात हो तुम्ही. मी तुमच्या ओळखीची नाही तरी इतकी मदत करताय, मग ओळखीच्या माणसांची किती मदत करत असाल?
ओळखीच्या माणसांची? अहो भयानक मदत करतो, भयानक.
अय पोरांनो, मला मदत करताय का जरा पाठी उचलाय?
ए म्हाताऱ्या, सर तिकडे आला, मदत करता का? इथे इम्पॉर्टंट मिशनवर आम्ही बोलायला लागलो या.
अहो आत्ता तर बोलला ना सगळ्यांची मदत करतो म्हणून.
अबे, ती एका वेळेस एकच काम करतो. आता हातात बॅग होती ना म्हणून तसं म्हटलं म्हाताऱ्याला.
पण खरं सांगू का, मला पण लग्नासाठी ना असाच लाईफ पार्टनर पाहिजे जो गरजू लोकांना, म्हातार माणसांना मदत करेल. अरे कुठे गेली सगळी?
मामा धरा धरा, मामा धरा, पाठी उचलू लागतो मला. ए धरा, मामाला पण उचलून घेऊया. चला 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 चला, आम्ही मदत करतो सगळ्यांनी, अशी लय मदत करतो. मदत. चल कोपऱ्यात घे याला, कोपऱ्यात म्हाताऱ्याला, म्हाताऱ्याला कोपऱ्यात घे. चला मामा या, मदत करतो, पोचू याला. ए म्हाताऱ्या, पोरगी बघून आलाशी मदत मागायला, आणि पाठीत काय बघू, रेनकोट, हलकी फुलकी पाठी आहे आणि पोरगी बघून आले. अरे तिकडे म्हाताऱ्या. आम्ही खूप मदत करतो. आत्ताच पोचवला त्याला मसनात, आपल्या घरात पोचवला त्याच्या. म्हातारा आलं या, भांड पडणं म्हणजे बरं.
ए चोरट्या, रेनकोट दे माझा इकडे.
चिटकून आला वाटतं. हा
जावा मामा जावा, खूप मदत करतो आम्ही सगळ्यांना.
बरं thank you आम्हाला मदत केल्याबद्दल.
Welcome welcome. बरं तुम्हाला कसली पण मदत लागू दे, रातच्या 12, 1, 2 किती पण वाजता मदत लागू दे, लगेच हजर राहतो. एक हाक मारा वैभव अशी,
विशाल अशी हाक मारा.
म्हणे अशी.
बरं ऐका ना, माझ्या आयफोनचा डिस्प्ले गेला आहे, तो घालायचा आहे.
अहो टेन्शन कशाला घेताय, फिकर नॉट, मी आहे ना. ही घ्या 300 रुपये आणि एकदम भारीतला आयफोनचा डिस्प्ले घाला आणि राहिलेल्या पैशाची भेळ खावा, पाणीपुरी खावा, मस्तपैकी धाब्यावर जेवाय जावा, एन्जॉय करा.
अहो 300 रुपये मध्ये काय होणार आहे? ही जरा 350 रुपये घ्या आणि आयफोनचा ओरिजिनल डिस्प्ले घाला आणि राहिलेले पैसे तुमच्या खात्यावर टाका बँकेत आणि त्याच्या याजाव जागा पुढचा आयुष्य धरा.
ही 400 रुपये घ्या, डिस्प्ले घाला आणि राहिलेल्या पैशाचा फ्लॅट घ्या, म्हणजे आपल्याला होईल.
अरे बुरट्या, 400 फ्लॅट येत नाही, 1000 रुपये तर लागतील त्याला. बरोबर.
अरे खुळ्यानो, ओरिजिनल डिस्प्लेचा 27,000 रुपयाला येतो.
27,000? अहो 27,000 किरकोळ आहे माझ्यासाठी, उद्याच तुम्हाला आणून देतो.
मी आत्ताच दिला असतं पण सुट्ट नाही, ती सुट्ट करून येतो.
27,000 माझ्या डाव्या हाताचा मळ आहे.
मग ते खरडून काढून खा, तोंड बंद कर बुरट्या. मी देणार आहे 27,000 रुपयाने.
मी
बरं जो 27,000 पहिला आणून देईल त्याला मी माझ्या हाताचे गुलाबजामुन खायला घालेन.
गुलाबजाम खायला घालणार तुम्ही तुमच्या हातचं? ठीक आहे ठीक आहे, जातो.
अरे माझी बॅग.
हा बॅग, हा हा बॅग घ्या की.
बॅग दे बट्या, ठेवून घेतोस काय?
येतो मॅडम.
काय नाही जातो मॅडम. विसल्या बुरट्या, काय पण करून 27,000 रुपये जुळणी केली पाहिजे बघ.
बुरट्या, तुझ्या आधी मी आणणार 27,000, मलाच पटणार ती.
अय, तुमच्या आधी मी आणतो का नाही बघा.
हे बघूया कोण आणते आधी. जातो. आईला चोरी बिरी करून पैसे मिळवले पाहिजे 27,000. आईच्या गावात जमलंय, मोबाईल चोरतो याचा. Sorry sorry sorry. आईच्या गावात म्हाताऱ्यानं बघितलं वाटतं. आईला आंधळाय वाटते.
ए चिकन्या, काय करतोयस?
मोबाईल चोरत ना तुम्ही.
मग चोर ना, मला पण तेवढंच पाहिजे.
बर बर, चोरतो चोरतो.
मला पण चोरून घेऊन जा ना.
हे कुठे घेऊन जाऊ तुला चोरून?
जा की कुठं तरी.
आईच्या गावात कुठे नेऊ तुला बाबा? इथं
चल की जाऊया डबल शीट, लांब लांब लांब. चल डबल.
आईच्या गावात सोड मला, सोड.
ए मला पण घेऊन चल ना.
अरे कुठं नेऊ तुला?
चल ना कुठं तरी.
आईच्या गावात सोड.
मला पण घेऊन चल.
हे नाही बाबा, आईच्या गावात. हे
ए चल ना कुठं तरी.
कुठं नेऊ तुला?
अरे चल की जा.
अरे सोड मला बाबा, जातो आईच्या गावात.
अरे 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 थांब की, थांब थांब.
आईच्या गो, काय मागे पण होती.
अरे माझा मोबाईल, थांब थांब खिशात.
हॅलो, बोल की रे. तुझं 1 लाख रुपये ना? हो झाले, तयार झाले, या लागलोय, बॅग घेऊन या लागलोय. हा बर बर. हा सुटकाळीच्या.
काय झालं बाबा, झाली का पैसे जुळणी?
अरे पैसे ना आता मार खाल्ला मी.
आईच्या गावात माझं पण तसंच काहीतरी झालंय. बरं चल, अजून काय जुळणी होती का बघूया.
चल
चल.
अरे अरे, हात नाही वाटतो तुला.
जातो.
ए थांब, मोबाईल दे माझा. ए थांब, ए थांब.
मॅडम हे करा.
ही धरा, ही धरा मॅडम, मी आधी आणली ती, मी आधी.
मी आधी आणली 27,000 का पुरट्या?
तुमच्या आधी मी आणली ती.
अरे थांबा थांबा, तुम्ही तिघं पण एकाच वेळी आलाय, मी कुणाला नाराज नाही करा, मी सगळ्यांचे पैसे घेणार. चला आतमध्ये, मी तुम्हाला गुलाबजामुन देते.
बर बर.
विश्ल्या, गेम झाला काय आपल्यावर? तिघांचं पण पैसे घेतलं तिनं, तिघं पण आवडले काय तिला?
गपुरट्या, मी आवडलो तिला, माझं पैसे आधी घेतलं.
बुरट्या, मी आवडले तिला, माझ्या येते. कोण आहे रे माग?
तुला न्यायला जायला तुला घरात ही लग्नाची बायको असं नाही सटवीच्या मागं लागलायस वे.
अगं बायको, माझं काय नाही, विश्ल्याच्या मागणं आलोय मी.
गपुरट्या.
ह्या विश्ल्याच्या तर आता ह्याला बी घातला डबऱ्यात, ह्याच्या नादाला लागून तू बी बिघडायला लागलायस.
ए गप, तुझा नवरा तिच्या मागे लागलाय, खोळात आलाय पाक.
तू घरी चल, तुला चरबीच लोळवते तुझी.